शिक्षकांच्या पगारासाठी वेतन अधीक्षकांकडे प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेच्या आसपास निधी जमा करण्यात येत असतो. हा निधी उपलब्ध झाल्यावर पुढील महिन्याच्या एक ते पाच तारखेपर्यंत शिक्षकांच्या खात्यात पगार जमा होतो. पण आता सत्तावीस तारीख आल्यानंतरही पगारासाठी सरकारकडून निधी हा मिळाला नसल्याचं वृत्त समोर आलंय. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षक, खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा, अनुदानित खाजगी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संख्या ही साडेचार लाखांच्या घरात आहे. त्यामुळे पगार उशिरा झाल्यास त्याचा फटका राज्यातील जवळपास साडेचार लाख शिक्षकांना बसणार आहे. शिक्षकांचा पगार नेहमीपेक्षा दोन ते तीन दिवस उशिरानं होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारनं विधानसभा निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला संपूर्ण राज्यातून मोठा प्रतिसादही मिळाला. याच योजनेमुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला महाविजय मिळाल्याचं बोललं जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून प्रत्येक महिन्याला पात्र महिलांच्या खात्यात प्रत्येकी दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. त्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी प्रत्येक महिन्याला सरकारकडून खर्च होत असल्यानं सरकारच्या तिजोरीवर मोठा भार पडत आहे. त्यामुळंच शिक्षकांचा पगार उशिरा होतोय का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.